सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या विरोधामध्ये शिरपूर न्यायालयानं वॉरंट जारी केलाय. सन 2016मध्ये माजी महसूल मंत्री तथा तत्कालीन भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्या विरोधात दमानिया यांनी आरोप केले होते. अंजली दमानिया यांनी खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन केल्याचा आरोप करण्यात आला होता. डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात भारतीय दंडविधानातील कलम 499 मानहानी आणि 500 मानहानीसाठी शिक्षा अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. सुनावणी दरम्यान अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्यानं न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध BW warrant जारी करण्याचा आदेश देण्यात आला आहे.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. 2016 ते 2019 या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात 2019 साली दाखल केलेला होता. सदरवेळी अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या 6 वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेल्या वॉरंट चीही त्यांनी पूर्तता इथे न्यायालयात केली नव्हती. या कारणे दिनांक 1 ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर त्या न्यायमूर्तींनी त्यांना BW warrant issue केलेले आहे.